कालचीच गोष्ट आहे, Puneri Pattern प्लेसमेंट टीमकडून आमच्या स्टुडंटला खराडी IT पार्कमध्ये चांगलं पॅकेज मिळालं होतं, चांगलं प्लेसमेंट मिळाली होती. काय रिझन होतं त्या स्टुडंटचं की मी आता गावाला आली आहे, मी येऊच शकत नाही परत, गणपतीसाठी मी गावाला आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आईवडिलांनी खूप कष्टाने पैसे भरलेत क्लासेसमध्ये आणि त्यासाठी खूप कष्टही केलेत. एवढं सगळं करत असताना तेच आई वडील जेव्हा तुम्हाला गावाकडे सणावारासाठी बोलवतात आणि त्यामुळे जर तुमचा जॉब जात असेल ना, तर मला असं वाटतं कुठंतरी ही सुधारायला पाहिजे, ही गोष्ट सुधारली पाहिजे. त्यासाठी मी आजची रील बनवते. मला असं वाटतं की गणपती उत्सव हा आपल्या सगळ्यांसाठी आहे, पण त्याला साजरे करण्याचे वेज असतात. जर तुमचे प्लेसमेंट सुरू आहे, जर तुम्हाला जॉब कॉल मिळतात आहे, तुम्ही interview ला जातात आहेत, तर आज न उद्या त्याचा प्लस मायनस काही रिझल्ट येऊ शकतो. तुम्ही अवेलेबल पाहिजे. जर तुम्ही असे रिझन देताय तर तुम्ही मला सांगा ना की काय म्हणजे त्या कंपनीमध्ये 4 मुली गेल्या होत्या, 4 मधल्या 3 मुलींना अत्यंत गरज होती जॉबची, त्या रिजेक्ट झाल्या. एक मुलगी सिलेक्ट झाली, तिला 1.8 to 2.4चं पॅकेज मिळालं आणि त्या मुलीने फक्त गणपती उत्सवासाठी मी गावाला आले म्हणून ती ऑफर रिजेक्ट केली. काय वाटलं असेल मला? सो खूप वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे. मला असं वाटतं की जर तुम्हाला प्लेसमेंट हव्यात आणि जर तुम्ही interview ला जाताय तर तुम्ही इथं रूमवर गणपती उत्सव साजरे करा, ते एक वेळ चालेल, पण तुम्ही त्यासाठी गावाला जाऊ नका. बघा, सगळेजण खूप कष्ट करतात, पुणेरीची टीमही करते, तुमच्या आई वडिलांनी खूप कष्ट घेतलेत, पण जर तुम्हाला IT job चांगल्या पॅकेजचा पाहिजे, ते पण चांगल्या IT पार्कमध्ये पाहिजे, तर त्यासाठी सोल्युशन ओरिएंटेड राहा. सण उत्सव तुमच्यासाठी आहे, तुम्ही ते नक्की साजरे करा, पण त्यासाठी तुम्ही तुमचं career बर्बाद करताय हे कधीच करू नका.